नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश, अध्याय चौथा. यामध्ये आपण सगर राजाचं चरित्र पाहत आहोत. आपण काल 12व्या श्लोकापर्यंत आलो होतो. पुढे भगवान राजा सगराचे हे सगळी मुलं असमंजसाच्या चरित्राचं अनुसरण करत आहेत. या सगळ्यांना असन्मार्गामधून प्रवृत्त झाले ते तर संसाराची काय दशा होईल? हे प्रभो, संसारामध्ये दीनजनांचं रक्षण करण्यासाठी आपण हे शरीर धारण केलं आहे, त्यामुळे या घोर आपत्तीपासून संसाराचं रक्षण करावं. हे ऐकल्यानंतर भगवान कपिल म्हणाले की हे सगळेजण थोड्या दिवसामध्ये नष्ट होतील. देवतांना कपिलांनी असं उत्तर दिलं. त्यावेळेला सगरांनी अश्वमेध यज्ञ आरंभ केला होता. त्यामध्ये त्यांच्या मुलांना त्यांनी घोडा अश्वमेधाचा जो पाठवला होता त्याचं रक्षण करण्यासाठी पाठवलं. आणि त्यावेळेला असं झालं की कोणीतरी तो घोडा चोरला आणि पृथ्वीच्या आतमध्ये तो शिरला. तेव्हा त्या घोड्यांचं जे खुरं असतात त्याचं चिन्ह होती, त्याचं अनुसरण करत त्याची मुलं असं प्रत्येकाने असं त्याच्या मागे जात जात बघितलं तर एक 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 योजन पृथ्वी प्रत्येकाने खणली. आणि मग पाताळात गेल्यावरती त्या राजकुमारांनी बघितलं की आपला घोडा इकडे तिकडे फिरतो आहे. जवळच त्यांनी पाहिलं की शरद ऋतूमध्ये जसं मेघ नसतात आणि त्यामुळे सूर्य इतका तेजस्वी दिसतो, तसं आपल्या तेजाने संपूर्ण दिशांना प्रकाशित करणारे आणि घोड्याला चोरून नेणारे परमऋषी कपिल देवांना त्यांनी मस्तक खाली करून बसलेलं पाहिलं. तेव्हा ते सगळे दुरात्मा होते. ते आधी आपण बघितलं की ते काही सत्कर्म करणारी मुलं नव्हती. तेव्हा ते दुरात्मा जे होते त्यांनी अस्त्रशस्त्रांना आपल्या काढलं, वरती पाजळलं आणि ते असं म्हणले की अरे, हाच आमचा अपकारी आणि यज्ञामध्ये विघ्न निर्माण करणारा आहे, हा घोड्याला चोरलं ह्यांनी, तर ह्याला मारावं मारावं असं म्हणून त्यांनी जोरजोरात ओरडत त्यांच्याकडे ते धावले. तेव्हा कपिल देवांनी थोडंसं आपलं शरीर फक्त हलवलं, पण त्यांच्या अग्नी शरीराच्यापासून अग्नी उत्पन्न झाला आणि त्या अग्नीमध्ये हे सगळे सगरपुत्र जळून मेले. महाराज सगराला जेव्हा ते कळलं की घोड्याचं पाठीमागे जात होती मुलं, तेव्हा ती महर्षी कपिलांच्या तेजाने दग्ध झाली. आणि मग त्यांनी काय केलं की तो असमंजसाचा पुत्र अंशुमानाला त्यांनी त्या घोड्याला घेऊन यायला पाठवलं. तेव्हा सगरपुत्रांच्या द्वारा जो मार्ग त्यांनी जमिनीतून खणून काढला होता त्या मार्गाने तो गेला अंशुमान आणि कपिलांच्या जवळ गेला आणि अत्यंत भक्ती विनम्रतेने त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि त्यांची स्तुती केली. तेव्हा कपिल त्यांना म्हणाले की बाळा, या घोड्याला तू घेऊन जा आणि आपल्या आजोबांना दे आणि तुझी जी काही इच्छा असेल तो वर तू माग. तुझा नातू गंगा नदीला स्वर्गातून पृथ्वीवरती आणेल. यावर अंशुमानाने असं म्हटलं की मला असा वर द्या की जो ब्रह्मदंडाने आहत झालेले असे जे माझे पितृगण आहेत, अस्वर्गीय आहेत, म्हणजे त्यांना स्वर्गाची प्राप्ती झालेली नाही, तर त्यांना स्वर्गप्राप्ती जो करणारा असेल असा वर तुम्ही मला द्या. तेव्हा भगवान कपिल म्हणाले की मी तुला आधीच सांगितलं आहे की तुझा नातू गंगा नदीला स्वर्गातून पृथ्वीवर घेऊन येईल. तिच्या पाण्याने या अस्थींना किंवा ही जी भस्म आहे त्यांच्या शरीराचं, त्यांना स्पर्श झाला की हे सगळे स्वर्गामध्ये निघून जातील. भगवान विष्णूंच्या चरणनखापासून निघालेलं हे जे गंगेचं पाणी आहे त्याचं असं महात्म्य आहे की कामनापूर्वक केवळ स्नानादी कार्यासाठी ते उपयोगी आहे असं नाही, परंतु कोणतीही कामना न करता जर जो कोणी मृत झालेला आहे अशा पुरुषाला किंवा अशा जीवाला जर अस्थि, चर्म, स्नायू किंवा केस यांचा जर स्पर्श झाला तर या शरीराचं कोणतंही अंग जरी पडलेलं असलं तरी त्या देहधारीला तुरंत स्वर्गामध्ये ते जल घेऊन जातं. इतकं ह्या गंगेचं महात्म्य आहे. भगवान कपिलांनी असं म्हटल्यानंतर त्यांना त्यांनी प्रणाम केला अंशुमानांनी आणि तो घोड्याला घेऊन आपल्या आजोबांच्याकडे यज्ञशाळेमध्ये आला. राजा सगरांनी सुद्धा घोडा प्राप्त झाल्यानंतर आपला यज्ञ समाप्त केला आणि आपल्या मुलांनी जी काही जमीन खणली होती तर त्या ठिकाणी सागर निर्माण झाला होता, पाणी भरलं होतं सगळं. तर त्या सागरालाच त्यांनी अपत्य स्नेहाने आपला पुत्र मानलं. म्हणजे समुद्राला सागर का म्हणतात ते आता आपल्या लक्षात आलं असेल. त्या अंशुमानाला दिलीप नावाचा मुलगा झाला. दिलीपाला भगीरथ नावाचा मुलगा झाला, ज्याने गंगा नदीला स्वर्गापासून पृथ्वीवर आणलं आणि तिचं नाव भागीरथी असं केलं. भगीरथाला सुहोत्र, सुहोत्राला श्रुती, श्रुतीला नाभाग, नाभागाला अंबरीश, अंबरीशाला सिंधुद्वीप, सिंधुद्वीपाला अयुतायू आणि अयुतायूला ऋतुपर्ण नावाचा मुलगा झाला, जो राजा नलाचा सहाय्यक होता आणि द्यूत क्रीडामध्ये अत्यंत तरबेज होता. नलराजाची गोष्ट आपल्याला आठवत असेल, त्याला त्यांनी द्यूत शिकवल्याची कथा आहे. ऋतुपर्णाचा पुत्र सर्वकाम होता, त्याला सुदास नावाचा मुलगा झाला आणि सुदासाला मित्रसह नावाचा मुलगा झाला. एक दिवस शिकारीसाठी तो वनामध्ये गेला होता. तिथे फिरत फिरत असताना त्यांनी दोन वाघ पाहिले. त्या वाघांनी संपूर्ण वनाला प्राणीहीन केलं आहे असं दिसतंय असं त्याला वाटलं आणि त्यांनी एकेका बाणाने त्या वाघांना दोघांना पण त्यांनी मारून टाकलं. त्यावेळेला जे जेव्हा मृत व्हायला लागले त्यावेळेला अतिशय भयंकर रूप, क्रूर वदन असे ते राक्षस झाले. आणि दुसरासुद्धा मी ह्याचा बदला घेईन असं म्हणून अंतर्धान पावला. कालांतराने सौदासने एक यज्ञ केला. यज्ञ समाप्त झाल्यावर जेव्हा आचार्य वसिष्ठ बाहेर गेले तेव्हा तो राक्षस वसिष्ठांचं रूप घेऊन आत आला आणि म्हणाला, यज्ञ पूर्ण झाल्यावर मला नरमांसयुक्त भोजन करायला हवं, म्हणून तू असं अन्न तयार कर, मी आत्ता येतो. असं म्हणून तो तिथून बाहेर गेला. मग त्यांनी स्वयंपाकीचा वेश घेतला, शेफ झाला तो. आणि मग राजाच्या आज्ञेने त्याने मनुष्याचं मांस शिजवलं आणि त्याला सांगितलं. राजाने सुद्धा काय केलं, सुवर्णपात्रामध्ये ते मांस ठेवलं, वाढलं म्हणजे, आणि वसिष्ठ कधी येत आहेत याची तो वाट बघायला लागला. आणि आल्याबरोबर त्याने त्याला ते मांस तिथं वाढलेलं दाखवलं. आपण इथे थांबू. आपण 49 श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.